छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलंय. मालवण राजकोट येथील नव्यानं उभारण्यात येत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलंय. मालवण राजकोट येथील नव्यानं उभारण्यात येत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या याच पुतळ्याची आता प्रतीक्षा लागून आहे. कामाला वेग आलेला पाहायला मिळतोय. पंच्याण्णव टक्के पेक्षा जास्त काम हे पूर्ण झालेलं असून एक मे महाराष्ट्र दिनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या या तलवारधारी पूर्णाकृती पुतळ्याचं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत अनावरण केलं जाणार असल्याची शक्यता आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर. सुरेश, आता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं काम अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलेलं आहे, या संदर्भातला अधिकचा तपशील.
निश्चितच प्रज्ञा, बघितलं तर राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे त्याचा जवळजवळ पंच्याण्णव टक्के काम हे पूर्ण झालेलं आहे. केवळ पाच टक्के काम हे उर्वरित राहिलेलं आहे आणि एक मे रोजी ह्या पुतळ्याचं जे अनावरण आहे ते होणार आहे. या सोहळ्याला राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे येण्याची शक्यता आहे. मात्र एकंदर पाहिलं तर हा जो शंभर फूट उंचीचा जो पुतळा आहे तर याचं काम आहे ते पूर्णत्वास आलेलं आहे आणि राम सुतार यांचे सुपुत्र अनिल सुतार यांच्या देखरेखीखाली हे सध्या काम अतिशय दर्जेदार पद्धतीने हे काम सुरू आहे.
जी ठीक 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 धन्यवाद सुरेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.